नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी जतीन तोडणकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Arabian Sea Rider. तर मित्रांनो, मी आत्ता चाललो आहे दापोलीमध्ये, कारण माझ्या माईकचं जी कॉर्ड होती ती थोडी माझ्या हाताने थोडी हलली होती आणि ती क्रॉस झाली आणि त्याच्यामुळे माईकला आवाज येत नव्हता, व्हिडिओला आवाज येत नव्हता. ते आता मी ॲमेझॉनवरून ते मागवलं आहे, कॉर्ड पण मागवली आहे आणि माईक पण मागवला. माईक पण थोडा इश्यू होत होता, करकर करकर आवाज येत होता, ते इरिटेट वाटत होतं, त्यामुळे मी माईक आणलं आहे आता. आणि त्याच्याच टेस्ट टेस्टिंगसाठी मी आता निघालो दापोलीमध्ये. जरा गाडी पण वॉश करायची होती आणि थोडी कटिंग करायची होती, त्यामुळे मी आता निघालो दापोलीला जायला. आता बघूयात क्लिअरिटी कशी येते, काय येते. कारण मध्ये थोडासा प्रॉब्लेम असं झालं होतं की मी माझं गोप्रो माझ्या बहिणीच्या मुलाला दिलं होतं, तर त्याला पण काहीतरी गणपतीमध्ये सिनेमॅटिक शूट वगैरे करायचे होते, तर त्यांनी गोप्रोची सेटिंग चेंज केली होती. तर ती सेटिंग पण थोडी मी आता यूट्यूबवरती जाऊन चेक केलं, सगळं बघितलं कशी सेटिंग आहे काय आहे, तर त्याप्रमाणे मी आता सेटिंग केलं आहे. आता मी ज्यावेळेस गोप्रो घेतला त्या दिवसापासून मी कधी ते सेटिंगला हात नव्हतं लावला, पण आता त्यांनी ते केलं आणि त्यामुळे एक मागची एक व्हिडिओ आहे त्यामध्ये खूप असं ब्लर वगैरे येत होतं आणि स्क् व्हिडिओ एकदम अशी काळी काळी वाटत होती, ब्लॅकआउट होत होतं सगळी सगळ्या ठिकाणी. त्यामुळे ती व्हिडिओ थोडी माझी खराब झाली, थोड्या मला कमेंटसुद्धा आल्या. मग घरी येऊन मी जरा चेक केलं, बघितलं तर माझ्या लक्षात आलं, कारण त्या व्हिडिओवरून माझा मित्र आहे त्यानेसुद्धा मला फोन करून सांगितलं की बहुतेक तुझ्या गोप्रोची तू सेटिंग चेंज केली आहेस, तर तू बघून घे जरा सेटिंग. मग मी पण गेलो सेटिंगमध्ये, बघितलं तर खरोखर सेटिंग माझी चेंज झाली होती. मग ती सेटिंग पुन्हा मी चेंज केली आणि आता ही फर्स्ट व्हिडिओ आहे, तर मी चेक चेक करण्यासाठीच आलो इकडे दापोलीला. तर थोडंसं व्लॉग पण बनवेन मी, गाडी वॉश पण करायची आहे, कटिंग पण करायची आहे, थोडं भूक लागली आहे तर थोडं शेवपुरी पाणीपुरीची सुद्धा चव आली आहे, त्यामुळे आता संध्याकाळी मी तो एक प्लॅन ठेवला आहे, ते सगळं करेन आणि बघेन व्हिडिओची क्लिअरिटी वगैरे कशी आली.
दापोलीमध्ये फिरण्यासारखे खूप ठिकाण आहेत आणि प्रसिद्ध आहेत, भारतरत्न आहेत. तर मी थोडं दापोली पण एक्सप्लोअर करणार आहे. माझ्या आता काही व्हिडिओ येतील तुम्हाला, दापोलीमधल्याच व्हिडिओ येतील. खूप असे सुंदर सुंदर लोकेशन आहेत. पाऊस तर चालूच आहे कोकणामध्ये, दापोलीमध्ये थोडा पाऊस कमी आहे, पण जेवढं काही कोकणामध्ये आहे, दापोलीमध्ये जेवढं जेवढं काही आहे ते मी आता फिरणार आहे. थोड्याशा मधल्या काळामध्ये व्हिडिओ माझ्या आला नाही, कारण आज माईकचा प्रॉब्लेम झाला होता. आता माईकचा प्रॉब्लेम जवळजवळ सॉल्व्ह झाला आहे, पण आजच मला आता कळेल ही व्हिडिओ बघितल्यानंतर. ह्या व्हिडिओच्या टेस्टिंगसाठीच मी आलो होतो आणि माझ्याबरोबर प्रत्युष पण आला आहे. प्रत्युषला पण केस कटिंग करायची आहे. तर प्रत्युष ज्या सलूनला जाणार होता तो सलून तर बंद आहे. तर मग माझं आता असं प्लॅन केलं की मी ज्या ठिकाणी चाललो आहे प्रतीकच्याकडे, त्याच्याकडेच मी त्याला घेऊन जातो. तोपर्यंत तो तिथे बसेल प्रतीकच्याकडे, मी पुढे जाईन, गाडी माझी वॉशिंगला देईन. तोपर्यंत गाडी वॉश होईपर्यंत माझंसुद्धा कटिंग होईल आणि प्रत्युषचंसुद्धा कटिंग होईल. थोडं उशीर होईल आम्हाला घरी यायला, काळोख होण्याची शक्यता आहे असं मला वाटतं की थोडा काळोख होईल आम्हाला घरी जायला. तर हे इथे जालगावमध्ये माझ्या मित्राचं सलून आहे, आर्थिक सलून, युनिसेक्स बेस्ट सलून आहे दापोलीमध्ये. तर प्रत्युषला या ठिकाणी ड्रॉप केलं आहे मी, थोडं पुढे जातो बघतो. आता पाच साडेपाच तर वाजून गेलेत. जर आपलं नशीब चांगलं असेल तर आज गाडी वॉश होईल आपली, नाहीतर मग मला वाटते की घरी जाऊनच मला पाणी कुठेतरी मारावं लागेल, कारण बीच साईडला आपल्याकडे थोडं पाणी मचूळ आहे, खारं पाणी आहे, त्यामुळे मी लाडघरमध्ये वॉश करतच नाही. मी दापोलीमध्ये येतो आणि कारण माती खूप उडते, पावसाचे सीझन चालू आहेत आणि मग पूर्ण माती माती एकदम, म्हणजे गाडी क्लीन असेल क्लीन एकदम तर बघायला पण बरं वाटतं, गाडीवरती बसायला पण बरं वाटतं, ब्लॉक करताना पण असं वाटत नाही. तर ह्या साईडला एक खूप अगोदर दोन हजार चारमध्ये मी एक बाईक घेतली होती सिटी हंड्रेड, त्यावेळेस मी या वॉशिंग सेंटरला यायचो गाडी वॉश करायला माझी. आणि त्या दिवसापासून खूप दिवस मी इथे नव्हतो आलो. आता बघूया माझी तर गाडी इथे.
तर मित्रांनो, आता आमचं केस कटिंग करून झालं आहे. प्रत्युषचं पण झालं आहे, माझं पण झालं आहे, गाडी वॉश पण झाली आहे मस्त चकाचक गाडी. आत्ता जरा गाडीकडे बघायला पण मस्त वाटते. आता हे सगळं झालं आहे, आता घरी निघतो आहे जायला, पण त्याआधी थोडं भूक पण लागले, संध्याकाळ झाली आहे आणि मस्त चमचमीत शेवपुरी आणि पाणीपुरी खाणार होतात आम्ही दोघे पण. भरपूर दिवस शेवपुरी पण नाही खाल्ली आहे, पाणीपुरी पण नाही खाल्ली आहे, तर मस्त शेवपुरी पाणीपुरी खातो आणि मग निघू घरी जायला. तर या ठिकाणी राधाकृष्ण मंदिरच्या बरोबर समोरच पाणीपुरीवाला आहे, मित्रच आहे माझा क्रिकेटपासून, बिन. त्याच्याकडे मस्त आता शेवपुरी आणि पाणीपुरी खातो. तर मित्रांनो, मला आता इथे दापोलीचे शिवसेनेचे धडाडीचे कार्यकर्ते प्रकाश सकपाळ साहेब इथे भेटले. खूप हेल्प होते मला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक टायमाला. आतासुद्धा बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये त्यांनी मला चांगली हेल्प केली होती. त्यांच्यामुळे एक माझं खूप मोठं काम असं अटकलं होतं, त्यांनी ते माझं काम पूर्ण केलं. खूप मेहनत घेतली त्यांनी, पण त्यांनी ते त्यांच्या रायटिंगने सगळे पेपर वगैरे रेडी केले आणि त्यानंतर मग माझं ते काम पूर्ण झालं. धन्यवाद प्रकाश साहेब, धन्यवाद. तुमचे करायचे राहिले होते, आता करतो, तुम्ही भेटलात व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, दापोलीतली सगळी कामं आपली पूर्ण झालीत. आता मी चाललो घरी. पाणीपुरी खायची होती म्हणून मी थांबलो होतो. माईक टेस्टिंग पण झालं आहे. व्हिडिओ कशी होते मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळेलच व्हिडिओ. तर पाणीपुरी मस्त, दोन शेवपुरी आणि एक पाणीपुरी. आत्ता चाललो घरी. परफॉर्मन्स तोही मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता नाही म्हटलं तरी माझ्या गाडीला एक वर्ष तीन महिने झालेत. अजूनपर्यंत तर चांगला रिस्पॉन्स गाडी देते मला, चांगला साथ दिला आहे गाडीने. कुठे गाडी बंद पडली नाही किंवा कधी पंक्चरसुद्धा झाला नाही गाडीचा. टायर थोडा टायर पुढचा टायर आहे तो थोडा चालून चालून थोडा खराब झाला आहे. मला वाटते अजून एक हजार किलोमीटर राईडनंतर मला तो चेंज करावा लागेल. आणि बॅक साईडचा टायर आहे, पाठचा टायर गाडीचा, तो तर एकदम मस्त चालला आहे, एकदम चांगला चालला आहे तो. अजून मला म असं वाटते की दहा हजार रनिंगसुद्धा इझी करेल. पुढचा टायर थोडा, तर बघूया आता जर मी मुंबईमध्ये गेलो तर नक्की एक मोठी राईड असेल तर मोठ्या राईडच्या अगोदर मी टायर चेंज करून घेईन.
तर आता आपण लाडघरला चाललो आहे, कारण बुरोंडी दापोली जो रस्ता होता तो आपण सोडला आहे आता, आणि आपला जो लाडघरच्याकडे जो वळतो बीचकडे जाण्याचा रस्ता तीन किलोमीटर इथून आहे, तीन ते चार किलोमीटर लाडघर बीचकडे, आणि तिथून मग आपण जाऊ घरी. तर एक पाचच मिनटात मी लाडघरला माझ्या घरी पोहोचेन. पण मी आता ही व्हिडिओ मी आता इथेच करतो एंड. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? ॲक्च्युली ही व्हिडिओ आहे माईक टेस्टिंगसाठीच केली होती, माईकचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून. पण मी ही व्हिडिओ टाकतो आहे माझ्या ब्लॉगला, माझ्या चॅनलवरती. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओची क्वालिटी, क्लिअरिटी ही जर चांगली असेल तर मला तेही सांगा. तर त्याच्यामध्ये काय अजून बदल करायचा असेल तेही मला सांगा, कारण पुढच्या ब्लॉगमध्ये मी ते बदल करेन. क्लिअरिटीबद्दल नक्की मला सांगा, क्लिअरिटी कशी वाटते तुम्हाला, आवाज माईकमध्ये कसं येतो तुम्हाला, ऐकायला कसं वाटते तेही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि बाकी काही व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट नक्की करा. बाकी व्हिडिओ येत राहतील माझ्या, तुम्हाला माझ्या व्हिडिओंना चांगला प्रतिसाद तुम्ही देताय. आत्तापर्यंत जेवढ्या मी व्हिडिओ टाकलेत पंधरा ते वीस व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला आहे, चांगल्या कमेंट केल्यात. काही गोष्टी माझ्याकडून राहतात त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगताय, त्याच्यावरती मी भर घालतोय की त्याच्यामध्ये सुधारणा करतोय मी, एक एक गोष्ट मी सुधारणा सुधारतोय माझ्या व्लॉगमध्ये. असंच प्रेम तुम्ही माझ्या पूर्ण यूट्यूब जर्नीमध्ये माझ्याबरोबर ठेवा, असंच प्रेम द्या. आपल्याला चॅनलला खूप मोठा बनवायचं आहे, हे चॅनल खूप मोठं करायचं आहे, एक ओळख करायची आहे सोशल मीडियावरती आपल्याला. तर नक्की तुम्ही मला सपोर्ट करत राहा. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत तर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला जर त्या व्हिडिओ आवडल्या तर नक्की एक सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईबने मोटिवेशन मिळतो, तर तुम्ही त्याच्यासाठी नक्की मला हेल्प करा, मदत करा. तर भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण तुमची काळजी घ्या. पाऊस पडतोय, पावसातून कुठे बाहेर जास्त जाऊ नका, मुंबई पुणा प्रवास करू नका. मी पण जास्त लांबचा प्रवास करत नाही आहे, मी छोटासा प्रवास करतो आहे. तर छोट्या छोट्या राईड मी दापोलीतल्या करतो आहे आता सध्या, कारण पाऊस पण खूप आहे, वारा वगैरे कुठे पाणी भरतो, काय प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी जास्त लांबच्या राईड करत नाही. दापोलीच्याच दापोलीच्या आजूबाजूला जेवढे प्रेक्षणीय स्थळ आहेत, मंदिर आहेत, तर ते मी एक्सप्लोअर करतो आहे. तर तुम्हाला या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मला सपोर्ट करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.